नमस्कार, प्रतीक्षा रेसिपीजमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज मी गौरी गणपती विशेष प्रसादासाठी बुंदीची रेसिपी शेअर करणार आहे. अतिशय गोड आणि मस्त अशी रसरशीत ही बुंदी बनून तयार झाली आहे. तर इथे बघा, मी झाऱ्याचा वापर नाही केला आहे. सिंपल कॅरीबॅगच्या मदतीने खूप सोप्या पद्धतीने सहज ही बुंदी कशी पाडता येईल हे सुद्धा व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत बघत राहा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. इथे मी सर्वात अगोदर एक कप बेसन पीठ घेतलेलं आहे. मुख्य म्हणजे आपल्याला हे चाळून घ्यायचं आहे. यामध्ये दोन चिमूट आपल्याला मीठ घालायचं आहे. जरी गोडाचा पदार्थ असला तरी मीठ आवर्जून घाला. त्यानंतर यामध्ये मी केशरी असा खाण्याचा रंग टाकते. जो कुठलाही रंग असेल, पिवळा म्हणा किंवा लालसर म्हणा, तो तुम्ही इथे वापरू शकता. किंवा यामध्ये ॲडिशनली तुम्हाला हिरव्या आणि लाल रंगाची जर बुंदी बनवायची असेल ना, तर ते सुद्धा तुम्ही कलर इथे वापरू शकता थोडं थोड्या प्रमाणामध्ये. आता यामध्ये ना थोडं थोडं करत पाणी घालत त्याचं आपण पातळसर मिश्रण बनवणार आहोत. अगोदर यात एकदम पाणी ओतायचं नाही, नाहीतर बेसन पिठाच्या गाठी होऊ शकतात. गरजेपुरतं थोडं थोडं करत पाणी टाकत हे असं इथे बॅटर तयार करून घेतलं आहे. बघा, चमच्यावर मिश्रण लटकलेलं आहे. बोट फिरवलं तर तुमच्या लक्षात येईल कितपत हे घट्ट पातळ आहे. अति घट्ट नाही आहे किंवा खूपही पातळ नाही आहे, मध्यम आहे. तर हे असं बुंदी पाडण्यासाठी परफेक्ट कन्सिस्टन्सीचं बॅटर आपलं तयार झालं आहे. बुंदी पाडण्यासाठी सिंपल कुठलीही तुम्ही दुधाची पिशवी किंवा कुठलीही अशी पॉलिथिन कॅरीबॅग तुम्ही घेऊ शकता. इथे मी मिठाची पिशवी घेतलेली आहे, एका बाजूने कट केलेला आहे आणि त्याचंच तिरक्या बाजूने आपण छोटंसं होल करून घेणार आहोत. त्या अगोदर यामध्ये आपल्याला हे बेसन पिठाचं मिश्रण भरून घ्यायचं आहे. संपूर्ण मिश्रण ओतल्यानंतर ना हे जे वरचं तोंड आहे ते असं बंद करायचं आणि एक रबर बँडनी हे मी पॅक करून घेते. एक कप बेसनाचंच हे मिश्रण आहे, याहीपेक्षा डबल मिश्रण ह्या पिशवीमध्ये बसू शकतं. तर आता ह्या पॉलिथिनचा ना अगदी छोटासा कोपरा आपल्याला कापून घ्यायचा आहे. अति मोठा कापू नका, नाहीतर खूप मोठ्या आकाराची बुंदी पडेल किंवा मिश्रण एकदम पडू शकतं. तेल इथे गरम करायला ठेवलं आहे. हाताने मिश्रणाचे थोडंसं ड्रॉप टाकून बघितले, छान तापलेलं आहे. आता यामध्ये बघा, असं एका ठिकाणी ही बुंदी न सोडता गोल गोल हाताने फिरवत अशी सरळ आपल्याला पॉलिथिन वर धरायची आहे आणि अगदी जोरात प्रेशर द्यायचा नाही, हळू प्रेशर देत अशी एक एक दाणेदार आपल्याला किंवा ही बुंदी सोडून घ्यायची आहे. तर बघा, खूप छान अशी मस्त मोत्याप्रमाणे गोल गरगरीत ही बुंदी पडलेली आहे. मी जरा मीडियम साईजची बुंदी बनवते, नाहीतर मी जो तळण्यासाठी झारा घेतलाय ना त्यातून सुद्धा बुंदी पडते, तर अगदी मोठ्या आकाराची असते ती.
पण मला मीडियम साईजची हवी होती बुंदी, त्यामुळे मी इथे पॉलिथिनचा वापर केलेला आहे, कॅरीबॅगचा वापर केलेला आहे. छान आता तळून झालेली आहे. आधीमध्ये जर मिश्रण यामध्ये अडकलं ना तर असं बोटाने हे जे होल आहे ते साफ करून घ्यायचं आणि पुन्हा राहिलेली बुंदी अशी तेलामध्ये पाडून घ्यायची. तेल मध्यम आचेवर तापलेलं असावं, बुंदी करपली नाही पाहिजे, जळाली नाही पाहिजे, लाल जास्त झाली नाही पाहिजे, याची काळजी घ्या. आणि व्यवस्थित मध्यम आचेवर मध्यम तापलेल्या तेलामध्येच आपल्याला ही बुंदी तळून घ्यायची आहे. तर सर्व मिश्रणाची मी अशाच पद्धतीनं बुंदी इथे तयार करून घेते. खूप सोपी आहे रेसिपी आणि बनवायलाही अवघड नाही आहे, साहित्यही फारसं लागत नाही. आता इथे बुंदी पाडून झाली आहे, पाक तयार करायला घेऊयात. तर त्याच कपने मोजून मी इथे पाऊण कप साखर घेतली आहे. गोड अति आवडत असेल ना तर आणखी साखर म्हणजे एक कप साखर घेऊ शकता. यासाठी अर्धा कपलाही थोडंसं कमी पाणी घेतलं आहे. एक कप साखर असेल तर अर्धा कप पाणी घालायचं. पाऊण कप सा पाऊण कप साखर होती त्यामुळे त्याकरता अर्ध्या कपपेक्षाही कमी पाणी घेतले. गॅसची आच मोठी आहे, मोठ्या आचेवर सतत हलवत साखर अगोदर विरघळून घेतली आहे पाण्यामध्ये. त्यानंतर गॅसची आच मंद केली आहे आणि मंद आचेवर आता आपण याचा पाक तयार होऊन देऊयात. तर इथे एक तारी वगैरे असा काहीच पाक आपल्याला बनवायचा नाही आहे. तर साधारण तीन चार मिनिटं झालेली आहे, चिकटसर हा पाक तयार झाला आहे आणि याची तार वगैरे काहीच निघत नाही आहे. असंच पाक आपल्याला बुंदीसाठी हवा आहे. तर परफेक्टली पाक आता इथे तयार होत आलाच. पिवळसर केशरी पुन्हा ह्यामध्ये मी पाकात रंग टाकून घेते, म्हणजे छान बुंदीला रंग येईल. ऑप्शनल आहे, रंग नसेल तर हळदीही वापरू शकता. अर्धा चमचा वेलची पूड घातली आहे मी. एकदा चांगलं मिक्स करून घेते आणि या स्टेजला आता गॅस मी चालूच ठेवणार आहे, बंद करणार नाही आहे. पाक इथे तयार झाला आहे. मध्यम चिकटसर आपल्याला पाक हवा आहे, एक तारी वगैरे असं काहीच बनवायचं नाही आहे. आता या पाकामध्ये ना सर्व बुंदी मी बनवलेली टाकून देते आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करत करत साधारण दोन तीन मिनटासाठी आपण हे असं चमच्याने हलवत राहणार आहोत, म्हणजे छान एकजीव होईल पाकाबरोबर ही बुंदी. गॅस चालूच आहे बरं का पॅन खाली. आता यामध्ये ना एक मोठा चमचा मी मगज बी टाकलाय, गार्निशिंगसाठी ऑप्शनल आहे, ड्रायफ्रुट्सही वापरू शकता, बेदाणे, काजू किंवा बदामही वापरू शकता. आता छान मिक्स करून घेतलंय. साधारण दोन तीन मिनटं झाली. गॅस इथे आता मी बंद करते आणि थोडंसं हे मिश्रण आता थंड होऊ देते. तर बघा थंड झाल्यानंतर ना पाक पूर्णपणे बुंदीने शोषला गेला आहे. छान मोकळी सळसळीत अशी ही बुंदी बनून तयार झालेली आहे. तर मग नक्की करून बघा प्रसादासाठी ही अशी रसरशीत गोड बुंदी. रेसिपी कशी झाली हे केल्यानंतर कमेंट करून जरूर कळवा. तसेच रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशीच एका छानशा रेसिपीबरोबर. धन्यवाद.